नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा आधी काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथमध्ये महाशिवरात्री निमित्त येणाऱ्या सर्व भक्तांना पाणी प्रसाद आणि सरबत यांचे वाटप करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व शिवभक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच आज जागतिक महिला दिनानिमित्त सदाशिव मामा पाटील यांनी आलेल्या सर्व महिलांना महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आणि जागतिक महिला दिनानिमित्त आलेल्या सर्व महिलांना साडी वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती सदाशिव मामा पाटील यांच्या लहान भावाची मुलगी Khelo India Khelo wrestling bronze medal, All India University gold medal, उपमहाराष्ट्र केसरी सिल्वर मेडल कुस्तीपटू वैष्णवी पाटील यांची प्रमुख उपस्थिती यावेळी लागली. यावेळी मोठ्या संख्येने महिलांना साडी वाटप करण्यात आलं. सदामामा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. नागरिकांच्या मदतीला धावणारे सदामामा पाटील आपल्या यांच्या या कार्यक्रमामुळेच आणि कार्यामुळेच नागरिक त्यांच्याशी जोडले आहेत. सदामामा पाटील आलेल्या सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा आणि जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी बांधकाम शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, महिला अध्यक्ष पूनम विनोद शेलार, समाजसेविका आशाताई सदाशिव पाटील, शहर सरचिटणीस धनंजय सुर्वे, शहर युवक अध्यक्ष कबीर गायकवाड, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष गणेश गायकवाड, विधान युवक अध्यक्ष मनोज सिंग, विद्यार्थी सेल अध्यक्ष अरबाज कुरेशी, मायनॉरिटी सेक्रेटरी इम्रान खान, ठाणे जिल्हा अध्यक्ष ग्रामीण कामगार सेल प्रमोद बोराडे, माजी नगरसेवक नरेंद्र काळे, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, उपाध्यक्ष युवा ठाणे जिल्हा विनय मिश्रा, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष अक्रम खान, माजी नगरसेवक उमर इंजिनियर, माजी नगरसेवक कुंपण कन्नन, उपाध्यक्ष राजू सूर्यवंशी, माजी नगरसेवक वृषाली पाटील, अल्पसंख्याक अध्यक्ष जुलेखा सय्यद, ज्योती अध्यक्ष गौतमी सूर्यवंशी. यावेळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी भेट दिली.
पाटील. मी सदामामा पाटील यांची पुतणी आहे आणि मी कुस्ती प्लेअर आहे. मी मागच्या वर्षी झालेल्या सांगली येथे प्रथम महिला महाराष्ट्र केसरी या स्पर्धेमध्ये उपविजेती होती आणि यावर्षी झालेल्या चंद्रपूर येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये 62 किलो वजनामध्ये गोल्ड मेडलिस्ट होती आणि ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये माझं गोल्ड मेडल आहे आणि नुकत्याच झालेल्या नागालँड येथे खेलो इंडिया स्पर्धेमध्ये देखील माझं ब्रॉन्झ मेडल आहे. आणि मला या मंचावर आमंत्रित केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि माझ्या काकांचं खूप खूप आभार मानते. Thank you.
सर्वप्रथम सर्व अंबरनाथ नगरीतील सर्व नागरिकांना मी महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा देतो. आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचं महाप्रसाद म्हणजे प्रसादाचं व पाण्याची सोय आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदामामा पाटील यांच्या वतीने आम्ही दरवर्षी करत असतो. त्याचप्रमाणे आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो व महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
अतिशय उत्कृष्ट असा योग आज जुळून आलेला आहे. प्राचीन असं शिवमंदिर संपूर्ण भारत देशात अंबरनाथमधील हे प्रसिद्ध आहे आणि येथे दर्शनासाठी अनेक असंख्य भाविकांची गर्दी असते. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष श्री सदामामा पाटील व समस्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहराच्या वतीने इथे एक पंडाल लावून येणाऱ्या भाविकांसाठी पाणी व प्रसादाची सोय केलेली असते. सर्व भाविक याचा पुरेपूर फायदाही घेतात. आज विशेष म्हणजे महिला दिन आजच्याच दिवशी आलेला आहे, त्यामुळे माझ्या सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
दादांची
म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचा शहर अध्यक्ष म्हणून मी काम करतो. तिथपासून मी 15 वर्षे महाशिवरात्रीला आम्ही आमचा पंडाल लावतो. त्या ठिकाणी भक्तांना प्रसाद, थंड पाणी, विविध अजून लोकांचे सत्कार घेत असतो या ठिकाणी. तसं याही वर्षी महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी प्रसादाचं आयोजन केले, थंड पाण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि खरं म्हणजे आज महिला दिन आहे. आज खऱ्या अर्थाने महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तर इथं देतोच आम्ही, परंतु आज याच मंडपामध्ये महिला दिनानिमित्त महिलांना साड्या वाटप करण्याचा सुद्धा इथं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि सर्व शिवभक्तांना आज या दिवसाच्या महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आम्ही. महिला दिन आहे, महिला दिनानिमित्त सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.